Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता विश्व 24 न्यूज. बुलेट मोटरसायकलला तिरंगा झेंडे लावून 75वा अमृत महोत्सव साजरा. नवीन घरकुल पोलीस चौकीचे ASI Shrinivas Dasari, police Naik Milind Pawar, police Naik Rahul Bankar यांनी 75वा अमृत महोत्सव निमित्त संपूर्ण बुलेट मोटरसायकलला तिरंगा झेंडे लावून अमृत महोत्सव साजरा केले. सोलापूर प्रतिनिधी बंदेनवाज शेख. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा विश्व 24 न्यूज.
नवीन विडी घरकुल पोलीस स्टेशन ASI Dasari, आमचे साथीदार पवार, बनकर.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.